महाराष्ट्र आणि भारताच्या प्रत्येक घटनेची खबरबात, राजकीय घडामोडींचं विश्लेषण, व्यावसायिक विश्वातील तज्ज्ञांशी चर्चा, प्रत्येक घडामोडीवर अचूक नजर, क्रीडा, मनोरंजन, सिनेविश्व आणि बरंच काही. तर बघत रहा प्रत्येक मिनिटांचा तपशील, तुमच्या देशाचा, तुमच्या राज्याचा आणि तुमच्या लोकांचा. मराठी बातम्यासाठी फक्त BN MARATHI या न्यूज चॅनलवर. तुमचा आवाज, तुमची शक्ती. रोजच्या अपडेटसाठी पाहत रहा फक्त BN MARATHI channel.
समाजातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणाऱ्या व विशेषतः ग्रामीण भागातील गरीब विद्यार्थी बुद्धिमत्तेच्या जोरावर परीक्षेत सरस ठरतात, परंतु त्यापैकी घरची आर्थिक परिस्थिती हालाकीची असलेल्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण पूर्ण करता येत नाही. ही अडचण लक्षात घेऊन आपण समाजाचे काही देणे लागतो हा अट्टहास मनी धरून शांताई संस्थेच्या माध्यमातून संस्थेचे अध्यक्ष गणेश महाजन हे गरीब विद्यार्थ्यांना फीसाठी आर्थिक मदत करतात. यासोबतच जिल्ह्यातील कर्णबधीर ऐकू कमी येणाऱ्या गरजूंना श्रवण यंत्र मोफत पुरवतात. आजपर्यंत दोनशे पंचवीस कर्णबधिरांना श्रवण यंत्र वाटप केले. शांताई संस्थेचे संचालक गणेश महाजन गेल्या अनेक वर्षापासून तळागाळातील गोरगरीब जनतेसाठी समाजकार्य करत आहेत. गरीब कुटुंबातील अठरा जोडप्यांची लग्न लावून दिली, त्यांना संसार उपयोगी वस्तू सुद्धा पुरवल्या. धार्मिक कार्यक्रमाला भव्य अन्न वाटप असे असंख्य उपक्रम संस्थेमार्फत गणेश महाजन यांनी राबवले आहेत. जनतेच्या सेवेतच माझे समाधान आहे, अशी प्रतिक्रिया शांताई संस्थेचे संचालक गणेश महाजन यांनी दिली.
नमस्कार, मी गणेश दिगंबरराव महाजन, शांताई सेवाभावी संस्था संस्थापक अध्यक्ष व मालक. ह्या ट्रस्टच्या माध्यमातून माझे आई आणि वडील यांची प्रेरणा घेऊन गोरगरीब सर्व समाज बांधवासाठी आपण काही केलं पाहिजे त्या संकल्पनेतून माझ्या ट्रस्टतर्फे गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत, दवाखान्यासाठी मदत, लग्नासाठी मदत, कर्णबधीर सिनियर सिटीजनसाठी कानाच्या मशीन, डोळ्यासाठी नंबरचे चष्मे वाटप असे आतापर्यंत सर्व उपक्रम माझ्या हातून झालेले आहेत. आणि त्यात आता सध्या रनिंग कर्णबधीर यांच्यासाठी कानाची मशीन जी की एकदम पोर्टेबल आणि एकदम छोटी, जी की कानाला दिसत सुद्धा नाही, फक्त कानावर पिन लावलं संपलं, एवढी छोटी मशीन आणि अद्ययावत, ती फ्रीमध्ये आपल्या ट्रस्टतर्फे आतापर्यंत सव्वा दोनशे जणांना देण्यात आलेली आहे. तसेच एक काही दिवसापूर्वी अठ्ठेचाळीस जणांचे लग्न हे सुद्धा ह्याच ट्रस्टच्या माध्यमातून माझ्या हातून पूर्ण झालेले आहेत. काही गरजू व्यक्ती हरिजनाचा असो, हॉटेलमध्ये काम करणारा असो किंवा कशाही प्रकारचा असो, फक्त माझी अट एकच आहे, तो गरीब असला पाहिजे. अशासाठी सदैव माझी ट्रस्ट त्यांच्या पाठीशी राहील आणि पुढेही हे कायम चालू राहील, एवढं माझ्यातर्फे दोन शब्दांनी सांगतो.
त्यानंतर आपण अ, जे गरीब परिस्थितीतील विद्यार्थी असतात त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही आर्थिक मदत करून त्यांना शिक्षणासाठी मदत करता, काय सांगा?
जो खरंच मार्क चांगले घेतलेला आहे किंवा थोडे कमी मार्क घेतलेला आहे, अशा कमी मार्कवाल्यांना कोणी जवळ करत नाही किंवा त्यांना सहायता देत नाही. तर मी कमी मार्कवाल्यांना सुद्धा जवळ करतो, त्यांच्या कॉलेजची फीस भरतो, त्यांना वह्या पुस्तकं, अशा प्रकारची सर्व प्रकारची मदत करतो. म्हणजे आता काही एक शुभम मोरडे नावाचा एक धर्माबादचा मुलगा होता, त्याला अठ्ठ्याण्णव टक्के मार्क पडले होते, त्याचं मेडिकल होईपर्यंत दायित्व मी घेतलेलं आहे. तसंच इथं इंजिनिअरिंग कॉलेजला एम जी एफ आपला ग्रामीण तंत्रनिकेतनमध्ये एक आर्यवैश्य समाजाचा मुलगा आहे, त्याची सुद्धा तीच परिस्थिती, समाजाकडे सर्वाकडे जाऊन आला, त्याला सहायता भेटली नाही. त्याला कॉलेजमधून माहिती घेऊन लगेच सव्वीस हजार रुपये त्याच्या अकाउंटला ट्रान्सफर केलं फीसच्या रूपाने. कारण मी नगदी कोणालाही देत नाही, डायरेक्ट जिथं कॉलेज आहे, शाळा आहे, त्या त्या अकाउंटवरतीच मी पैसे ट्रान्सफर करतो. म्हणजे जे मी माझे पैसे जे सत्कर्मी लावलेले आहेत ते योग्य ठिकाणी उपयोगात आले पाहिजे, यासाठी मी कोणालाही गरजूंच्या हातात देतो, त्यांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट कॉलेजच्या ट्रान्सफर करतो आणि हे पुढे चालूच राहील. माझं माझ्या हे सर्व काम करण्यानं देवानं मला एवढे भरभराटी दिलेली आहे की ती मी त्या कोणत्या पैशामध्ये किंवा ह्याच्यामध्ये नाही, प्रेमामध्ये मी मोजू शकतो. एवढं मला त्या भरभरून प्रेम भेटलेलं आहे ह्या काम करण्यामुळे.
अं, आपलं जे कार्य आहे तर आपल्या समाजापुरतं मर्यादित इतरही लोकांना तुम्ही मदत करता,
सर्व समाजासाठी माझं हे काम चालू आहे आणि आतापर्यंत माझ्या ट्रस्टमधून हरिजन मुलगा सॉफ्टवेअर इंजिनियर झालेला आहे, गरीब मुलगी M B B S doctor झालेली आहे. म्हणजे आणि अठ्ठेचाळीस जण जी आहे की त्यांची आर्थिक परिस्थिती, त्यांना स्वप्न सुद्धा बघितलं नव्हतं की माझ्या लेकरांचं लग्न होईल. अशा अठ्ठेचाळीस जणांचे लग्न ह्याच माध्यमातून आणि ह्याच उपक्रमातून झालेले आहे.
एवढी तुम्ही मदत करत असताना त्यांच्या अं, जे काही गरजू असतात त्यांची भावना काय असते, प्रतिक्रिया काय असते तुमच्याबद्दल?
त्यांच्या एवढ्या प्रतिक्रिया आहेत की आता काही एका बाईट दिलेली आहे की तुम्ही देवाच्या रूपानं आम्हाला भेटला, पण मी म्हणतो देवाच्या रूपानं नाही, मी माणसाच्या रूपानं तुम्हाला भेटलेला आहे आणि तुमचं चांगलं व्हावं, माझा एकमेव हाच उद्देश आहे. मला कोणतं संत्री मंत्री किंवा कोणत्याही पदाची लालसा नाही, मी फक्त समाजसेवा करतोय आणि तेही माझ्या स्वतःच्या पैशाने. त्यामुळं त्या पैशाचं जे माझा उपयोग होतो गरीब लोकांसाठी, त्यामध्ये जो आनंद भेटतो तो मला दुसरे पैसे कमवण्यापेक्षाही जास्त आनंद त्यात भेटतो.
आणि देवही सुद्धा मला पैसे कमवण्यामध्ये कुठेच कमी पडत नाही, माझं भरभराटीच आहे व्यवहारामध्ये सुद्धा.
एक जनसेवक म्हणून, एक समाजसेवक म्हणून आपण जनतेला काय आहे?
जनतेनं माझ्याकडून जे आता उपक्रम चालू आहे त्याचा जास्तीत जास्त गरीब लोकांनी या संधीचा फायदा घ्यावा. जसे लग्नामध्ये आता मला सांगा, एक नवरदेव एक नवरी दोघांनाही शंभर शंभर वराडी त्यांना आणायला सांगितलं होतं. म्हणजे असं हे नाही की नुसतं आपलं आणलं कोपऱ्यात लग्न लावून दिलं. मोठा मंडप, शाही मंडप, त्यामध्ये घोडे, त्यांना घोड्यावर मिरवणूक, डीजेवर मिरवणूक आणि झिरो पासून टॉप पर्यंत लागणारं सर्व साहित्य माझ्यातर्फे दिलेलं आहे. मंगळसूत्र सोन्याचं, चांदीचं विविध जोडवे, संसार उपयोगी भांडे, पूर्ण नवरदेव नवरी दोघांनाही पायापासून डोक्यापर्यंत पूर्ण सगळे वस्त्र. म्हणजे नुसतं करायचं म्हणजे असं नाही की माझ्या मुलाचं जसं लग्न केलं त्या प्रकारचे मी लग्न केलेले त्या अठ्ठेचाळीस जणांचं.
एक कर्णबधीर कर्णबधीर व्यक्ती असतात ज्यांना बऱ्याच वर्षापासून काही ऐकायला येत नाही, तेव्हा तुम्ही तुमच्या आपुलकीने त्या संस्थेमार्फत आणि तुम्ही स्वतः व्यक्ती करत असताना पहिला आवाज तुमचा त्यांच्या कानी पडतो, त्यांना काय वाटतं, काय असेल वेगळ्या वेगळ्या काय
त्याची प्रतिक्रिया मी आपणाकडे मी क्लिप पाठवली आहे. एक नव्वद पंच्याऐंशी ते नव्वद वर्षाच्या आजीबाई कुठलच्या ब्राह्मणगाव उमरखेड जवळच्या, त्यांना अशीच माहिती भेटली आणि त्या माहितीच्या माध्यमातून त्यांना काय आल्या, त्यांना तपासणी केली माझ्याशी, कानाचं त्यांना ऐकू येत नव्हतं. मग आम्ही मशीन लावल्याच्या नंतर जे आवाज तिला ऐकू आला तर तिचा आनंद तिनं चेहऱ्यावर दाखवून दिला. तो चेहऱ्याचा आनंद मी तर म्हणतो ना, तुम्ही ती क्लिप जनतेला दाखवा, म्हणजे खरा आनंद काय आहे ऐकू. ह्या वयामध्ये आता तिनं सोडून दिलं होतं मनामधून की आता माझ्या कानाला ऐकू येत नाही. आज तिच्या घरच्या सर्व माणसांचे जे शब्द तिच्या कानावर पडतात तर तो आनंद तिनं त्या चेहऱ्यावरून दाखवून दिलेला आहे. बस असाच हेच आनंद म्हणजे मला सर्व काही मिळालं.
आपलं समाजकार्य आपल्या संस्थेच्या माध्यमातून गेल्या किती वर्षापासून चालू आहे?
जवळपास पंधरा ते वीस वर्षापासून चालू आहे. आणि पैशाचं मी मोजमाप करत नाही, किती पैसे संपले आणि किती खर्च झाले. फक्त माझं एकच ध्येय आहे, माझ्यापाशी आलेली व्यक्ती ती कोणत्याही गोष्टीसाठी वापस जाऊ नये, बस एवढंच माझी देवाला मी प्रार्थना करतो. आणि मला पैसे कमी पडू देऊ नये ह्या कामासाठी, एवढी मी देवाला विनंती करतो.